नमस्कार, मी शैलेश शिवाजीराव पाटील, निगवे दुमाला. माझं फर्म आहे श्रीराम कृषी सेवा केंद्र, निगवे दुमाला. तर मी आरडोर सीड्स या कंपनीची ब्लॅक नाईन्टी नाईन ही मिरचीची व्हरायटी लावली होती. तर त्याचा परफॉर्मन्स एकदम बेस्ट आलेला आहे. माझी सात गुंठे मिरची होती, त्यात जवळपास तीन ते सव्वा तीन टन मला मिरची मिळालेली आहे आणि मिरचीची क्वालिटी पण एकदम चांगल्या पद्धतीने आहे. मिरचीची लागण दहा मार्च रोजी केली होती आणि चार बाय दोनवर मिरचीचे रोप लावले होते आणि मिरचीच्या फळाची क्वालिटी, वजन एकदम चांगल्या पद्धतीने होते आणि रोगराईचं प्रमाण म्हणजे थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स असेल, कंट्रोल होता पूर्णपणे, त्याच्यावरती कंट्रोल येत होता. शंभर टक्के ते पान वरती काढत होतं. असं प्रॉब्लेम इतर व्हरायटीच्या पेक्षा चांगल्या पद्धतीने चाललं होतं ते. तर मिरचीला व्यापाऱ्यांच्याकडून मागणी जास्त होती, चांगली मिरची आहे म्हणून कंटिन्यू मागणी होती आणि दर पण चांगल्या पद्धतीने निघत होता आणि मिरचीला तोडा म्हणजे फास्ट प्रमाणात येत होता. इतर मिरचीच्या तुलनेत बघितलं तर लवकरात लवकर तोडा होत होता. आणि मी स्वतः कन्सल्टिंग करतोय मिरची व इतर भाजीपाला पिकांसाठी आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. माझा नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस शहाऐंशी तेवीस. धन्यवाद, नमस्कार.